जयभीम. तर आपण बनवू आज भेंडीची भाजी. तर बघू शकता तुम्ही, भेंडी धुवून घेतली, आता चिरून टाकते. हे टोक काढून टाकायचे. भेंडीची भाजी म्हणजे अनेक प्रकारे आहे. कोणी कशी करते भेंडी, हिरव्या मिरच्यात करते, कोणी हिरवतीमध्ये करते. आता मी बनवते हिरव्या मिरचीत. तर बघू शकता तुम्ही. आणि भेंडीची भाजी जर बनवायची असली तर लोखंडी कढई किंवा तवा, कारण आपल्याला त्यापासून लोखंडापासून लोहा मिळते म्हणून. म्हटलं चला आता आपण भेंडीची भाजी बनवू. कढई तपली आहे, याला पण जास्त तेल नाही लागत, दोन मापून टाकली तेल, कारण याला रस्सा नाही ना म्हणून. आता आपण टाकू कांदा. चाकू आणला मी दुसरा विकत. चला म्हटलं आता आपण भेंडीची भाजी बनवू छानपैकी, आणि ते फास्टमध्ये भेंडीची भाजी कशी बा लवकर होईल. कढई तपली, पण आता त्याच्यात टाकायचं कांदा. चाकू नवीन असल्यामुळं भीती वाटते मला.
कांदा टाकला, कांदा चांगला तांबूस होऊ द्यायचा. हे टोकं काढून घ्यायचे. मस्त कांदा झाला, हे बघा. आता यामध्ये टाकायची भेंडी, कारण का याचा चिकटपणा सगळा निघून जातो. भेंडी चांगली होऊ द्यायची कमी वेगात. आता टाकायचं भेंडीत टाकायच्या हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या टाकायच्या वरून आणि उरलेली भेंडी यावर टाकून द्यायची. म्हणजे म्हणजे मध्यभागी ते मिरच्या उठतात, कर होत नाही आणि तेला जळत नाही, म्हणून मिरच्या मधात टाकायच्या. आता आपली राहिलेली भेंडी कापून घेऊ. मला काही बोलता येत नाही बा बरोबर, पण मग मी व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करते. काही चूक भूक झाल्यास मला माफ करत जा, कारण नवीन नवीन व्हिडिओ आहे ना माझा, तर मला काही बोलता येत नाही, तर म्हणून म्हटलं मी.
भेंडीला साहित्य फक्त काय काय पाहिजे? हळद, मीठ, तेल, हिरव्या मिरच्या आणि वरून टाकायचा थोडासा कोथिंबीर. बस झालं. याला नाही टाका लागत मसाला. लहान मुलं आवडीने खातात ही भेंडी, कारण का यातल्या मिरच्या खाऊ शकतात ते मुलं हिरव्या. हिरवी असली ना तिखट लाल काढता येत नाही, तिखट लागते त्यांना म्हणून. तर कधी भेंडी करायची असली ना तर मिरचीच करायची, हिरव्या मिरचीच. झालं आपलं. आता टाकायचं यावरून मीठ, थोडंसं मीठ टाकायचं आणि हळद. हळद एवढीच टाकायची किंचित. आता मी तुम्हाला दाखवते. आणि वरून नंतर सांबार टाकायचा, वरून धुवून घेते पहिले. आता फिरवून टाकायचे, म्हणजे याचं पाणी जे आहे भेंडीचं हे सगळं आटलं. आता फिरवायची छानपैकी याला. मोठ्या वेगात होऊ द्यायची भेंडी सुरुवातीला, नंतर मग कमी करायचा वेग. हे भेंडीची भाजी सगळ्यांना येते, पण हिरव्या मिरच्याची सांगत आहे मी तुम्हाला कशी बनवते म्हणून. आम्ही आम्ही लहानपणी होतो ना, तर माझी आई भेंडी चिरायची, तर हे आम्ही तोंडाला लावायचं बुलटं, पूर्ण तोंडाला लावत चिटकून टाकायचे तोंडाला हे बुलटं. आता मला आठवण आली, कारण का मी यूट्यूबवर व्हिडिओ बनवते ना, म्हणून मला खूप अशी पूर्ण चेहऱ्याला लावायची मी हे बुलटं आणि भीती दाखवायची मुलांना लहान लहान. बघू शकता तुम्ही हे मागची टोक हे लावायचे. हलकशी होऊ द्यायची भेंडी. आणि आता टाकते मी सांबार. सांबार धुतला, चिरला. बघू शकता तुम्ही. मोठ्या वेगात होऊ द्यायची, कमी वेगात झाली कमी वेगात त्याचं पाणी आटत नाही भेंडीचं, म्हणून कसारा उठ उचल. बघा अशी झाली भाजी. आता आपण एक वर एक वेळा फिरून घेऊ. यावर झाकण नाही ठेवायचं, असंच राहू द्यायची. बघा अशी झाली भाजी आमची. या मग जेवायला. फक्त एक दोन मिनिट ठेवायची अशी उघडी, म्हणजे यातली हवा म्हणजे थंडी होते आणि पूर्ण यातलं पाणी गिनी जे असलं ते आटून जाते. नंतर मग झाकण ठेवलं चालते नंतर थंडी झाल्यानंतर, कारण मग याची चिकटा चिकट चिकट होत नाही ना हे म्हणून. चला मग बाय, बंद करते गॅस.